आताच आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 21 मध्ये, 21 हा खूप मोठा आहे, म्हणजे कोंढवाच्या एरियापासून सुरू होऊन महर्षी नगर पर्यंत हा एरिया संपतो. पूर्ण सॉफिस्टिकेटेड लोक या ठिकाणी राहतात आहे. परंतु असं असताना सुद्धा या ठिकाणी जे समस्या आहे त्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसं आता सांगितलं की ट्रॅफिकची जी समस्या आहे, जो गंगाधामचा जो सिग्नल आहे त्या सिग्नलला आतापर्यंत एक 4 ते 5 महिलांचा Accident झाला की ज्या डंपर खाली जाऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर इतकी भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ते सोडणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी शाळा आहे, शाळेचा प्रभाव जो बाजूला आहे त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या आहे. त्यानंतर लुईनगरचा जो भाग आहे किंवा महर्षीनगरचा जो भाग झाला किंवा सॅलिसबरी पार्कचा जो भाग झाला, या ठिकाणी रात्रीच्या वेळेस जे ना ते दारू पिऊन लोक रोडला बसले असतात, तर त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो खूप मोठा निर्माण झालेला आहे. तर याच्यावर सुद्धा काम करणं खूप गरजेचं आहे. तसंच जाताना येताना आपण पाहिलं तर सीसीटीव्ही या ठिकाणी खूप महत्वाचे असतात. ज्यावेळेस काही पोलिसांना सुगावा पाहिजे असतो तर त्यावेळेस सीसीटीव्ही पाहत असतात, परंतु या ठिकाणी रोडला कुठेही सीसीटीव्ही लावले गेले नाहीत. ते अति महत्वाचे आहेत, ते सुद्धा लावणे गरजेचं आहे. आणि आता आपण पाहिलं की इतर पक्षांमध्ये जे काही तिकिटावरून जे काही रस्सीखेच चाललेली आहे, तर हे जे रस्सीखेच चाललेली आहे ना, हे का चाललेली आहे की त्यांना फक्त कुठेतरी जाऊन सत्ता पाहिजे. परंतु जर आपण राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचं जर तुम्ही पाहिलं तर खरे ग्राउंड फ्लोअरवर किंवा ग्राउंडवर जर जाऊन काम करणारे जे कार्यकर्ते ना, त्यांना तिकीट कसं देता येईल हे पाहिलं गेलेलं आहे. तर त्याचंच एक म्हणजे उदाहरण हे दोघे जण आहेत. या दोघांचं आतापर्यंत जर कार्य आपण पाहिलं ना तर कुठलीही समस्या जर आली या भागामध्ये त्यांना फक्त फोन गेला किंवा ग्रुपवर एक मेसेज गेला तर एखादी शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचण्याच्या अगोदर हे दोघं त्या ठिकाणी पोहोचले असतात. लोकांचा जो जनसंपर्क आहे त्या लोकांचा खूप चांगला आहे. कुठलीही समस्या असेल कधी फोन केला तर ते फोन टाळत नाहीत, फोन घेतात आणि सांगतात की आम्ही त्या ठिकाणी हजर आहोत, हे दाखवून देतात. आणि यांच्या या कामकाजामुळे यांचे जे काही काम आतापर्यंत केलेले आहे हे लोकांमध्ये रुजलेले लोक आहेत. यांना कुठेही पैशासाठी आलेले नाहीयेत किंवा सत्तेसाठी आलेले नाहीयेत. लोकांचं काहीतरी एक पण चांगलं कार्य करायचं त्यासाठी दोघे जण त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आता आपण जर पाहिलं की कुठे झाडे पडलेली आहे, पावसाळ्यामध्ये काही तक्रार झाली आहे, Accident झालेला आहे, तर त्या ठिकाणी जे मदत पोहोचायची असेल ना ते दोघे पटकन त्या ठिकाणी पोहोचत असतात. त्या ठिकाणी महिलांच्या जर काही समस्या आल्या, रात्रीच्या वेळेस जर कोणी त्रास दिला आणि ग्रुपवर मेसेज आला तर त्यावेळेस हे दोघे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचत असतात. आणि त्यामुळे या दोघांचा जो जनसंपर्क आहे हा खूप मोठा आहे आणि या जनसंपर्काच्या मुद्द्यावरच त्यांना तिकीट दिलं गेलेलं आहे. आणि मला माहिती आहे की मराठी माणसासाठी जर काम करणारे जर कोणी असेल तर राजसाहेब आणि उद्धव साहेब आहेत. या दोघांना जेव्हा निवडलेलं आहे तर ते खास जनसामान्यासाठी निवडलेले आहे आणि या दोघांच्या निवडीचा आपल्या सर्वांना नक्कीच फायदा होईल. तर सर्वांनी नक्कीच यांना भरपूर मतं द्यावे. ठीक आहे, ठीक आहे.
मस्त बोलले.